नमस्कार, आम्ही निघालो पाडोशीला. पाडोशी गाव तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती नाही, पण चाफळ गाव तर माहितीच असेल. तिथे राम मंदिर प्रसिद्ध आहे. पाऊण तासाचा प्रवास केल्यानंतर आले हे वाघनाथ मंदिर. जाताना खूप निसर्गरम्य परिसर आहे.
इकडे आपलं गर्दी नसते.
हा आमचा माहेरचा कुलस्वामी वाघोबा देवाचे मंदिर आहे. लहानपणी आम्ही वडिलांच्या बरोबर इतक्या लांब सायकलवरून यायचो.
भावकीतील आणि पाहुणी मंडळी सर्व एकत्र बसून जया एकादशीला.
महिन्यात जेवण करायचो. यायचो. त्या दिवशी आम्ही दुपारी डोंगर चढून बहिरी म्हणून देव आहे तिथे जायचो. तिथे भरपूर फणसाची झाडं असायची. वर्षातून एकदाच आम्हाला फणसाची झाडं बघायला मिळायची. कुणाची चपाती भजी, कुणाची बटाटा भाजी, झुणका भाकरी, कुणाचे शेंगदाण्याचे चुटचुटे, लोणचे, असं सगळ्यांचं एकत्र करून आम्ही एकमेकांना देऊन जेवायचो. खूप मजा यायची. पण आता लग्न झाल्यामुळे आणि मुलांच्या शाळेमुळे आम्हाला यात्रेला जाणं होत नाही. त्यामुळं उन्हाळ्याच्या सुट्टीतच आम्ही जातो. बहीण पुण्याला असल्यामुळे तीसुद्धा उन्हाळ्याच्या सुट्टीत आल्यावर आम्ही सर्वजण देवाला नारळ देण्यासाठी येतो. पाडोशी गाव माहेरापासून साठ ते सत्तर किलोमीटर अंतर आहे. तरीसुद्धा एवढ्या लांब पहिल्यातली माणसं चालत आणि सायकलीवरून प्रवास करायची. पाच सहाच्या दरम्यान आम्ही डोंगरावरून खाली यायचो. संध्याकाळी जेवण केल्यानंतर ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असायचा, तो बघायचा. म्हणजे रात्रभर आम्ही झोपायचोच नाही. नंतर पहाटे चारला छबिना असायचा. त्यावेळेला सर्व लोक म्हणजे एवढी गर्दी व्हायची की आपला माणूस इकडं तिकडं बघायचं म्हणलं तरी अवघड होऊन जायचं. गुलाल खोबरं टाकण्यासाठी प्रत्येकाची घाई असायची की पालखीत आपलं पहिल्यांदा गुलाल खोबरं पडलं पाहिजे. ते झाल्यानंतर मग नारळ फोडायचो आणि प्रत्येकजण त्यावेळेला एक एक पेढा द्यायचा. आम्हाला एवढा आनंद वाटायचा की प्रत्येकाचा एक पेढा म्हणजे ती संपायचंच नाही, आम्ही तसंच ठेवायचं आणि ते पेढं आम्ही तसंच ठेवायचं. काय खाऊ वाटेल त्यातला नक्की कंदी पेढा कुठला आहे तो शोधायचा. त्यातील कंदी पेढा असला की तो खाऊन टाकायचा आणि जो साखरेचा पेढा आहे तो तसाच ठेवायचा.
हाक मारा.
असं करत कितीतरी पेढं साठायचं. ते घेऊन आम्ही परत सायकलीवरून खूप थंडी वाजल म्हणून वडील ट्रॅक्टर म्हणजे भावकीतला एक ट्रॅक्टर असायचा, त्या ट्रॅक्टरात मला बसवायचे आणि ते सायकलीवरूनच घरी यायचे.
पिंकी आहे ना?
मंदिराच्या बाहेर एक गायीची मूर्ती आहे आणि हे जुन्या काळातीलच मंदिर आहे, पण त्यांनी आता त्याच्यात सुधारणा करून सगळं व्यवस्थित बनवलेलं आहे. आता आम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालत आहे आणि हे दगडी बांधकाम केलेलंच मंदिर आहे. हे मंदिराचं शिखर आहे. असं उंच मान करून बघावं लागतंय. मंदिराच्या पाठीमागे उंच उंच डोंगर आहेत. तो डोंगर चढून आम्ही पलीकडे जायचो. तिथे बहिरी देवीचं मंदिर आहे आणि पवनचक्क्या पण डोंगरावरती भरपूर आहेत.
काय झालं? आहे की यार, सगळं तुम्हालाच आहे ते सगळं.
आम्ही डोंगर चढून पलीकडे गेलो नाही, कारण जास्त लोकांची संख्या असल्यावर डोंगरातून जायला काय वाटत नाही. पण आम्ही थोडीच लोक असल्यामुळे आम्ही तिथूनच नारळ बहिरी देवीला दिला. आणि आता नारळ देऊन झाल्यानंतर आम्ही असं बाहेर आल्यानंतर जी लहानपणीच्या काय आठवणी होत्या त्या तशाच समोर दिसत होत्या. लहानपणी आम्ही यात्रा भरल्यानंतर इथं बसायचो, नंतर इकडं दुकानं असायची.